नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये जो लो प्रेशर तयार झालेला होता भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या ठिकाणाहून तो विदर्भ साईडला आणि झाशीची राणी या ठिकाणी तो दाखल झालेला आहे 4 तारखेला. त्यामुळं महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार आहे, मुसळधार राहणार आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. ही ही अतिवृष्टी आणि जोरदार पाऊस हा 4, 5 आणि 6 तारखेला राहणार आहे आणि 6 तारखेपासून पुढे पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. परंतु आत्ता तरी 3 दिवस काही जिल्ह्यातच हा पाऊस एकदम जोरदार राहणार आहे, बाकीच्या जिल्ह्यामध्ये राहणार नाही. तर शेतकरी मित्र, 4 तारखेला पालघर, मुंबई, दापोली, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच पुण्याच्या काही भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये तुफान असा पाऊस राहण्याची शक्यता आहे, एकदम अतिजोरदार. नंदुरबार या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक पालघर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जळगावच्या काही भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस 4 तारखेला राहणार आहे. तसेच हा पाऊस खंडवा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 4 तारखेला. आणि 5 तारखेला पहाटे नंदुरबार या ठिकाणी मुसळधार ते अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच जळगावचा उत्तरेकडील भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मालेगावच्या काही भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये पालघर त्या साईडला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पालघर, मुंबई या ठिकाणी देखील. आणि 5 तारखेलाच 8च्या टायमाला मालेगाव, नाशिक या ठिकाणी मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, नंदुरबार या ठिकाणी तुफान असा पाऊस आहे. हा पाऊस तरी तेथील शेतकऱ्यांनी थोडे जागरूक राहण्याची खूप आवश्यकता आहे, कारण पालघर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो 5 तारखेला पहाटे. आणि हा पाऊस 5 तारखेला 12 वाजेपर्यंत पालघर, मालेगाव, नाशिक या भागामध्ये मुसळधार पाऊस शक्यता आहे. तसेच जळगावच्या काही भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिला असता आणखीन काही जिल्ह्यामध्ये परत मालेगाव, मनमाड, नाशिक, वैजापूर, चाळीसगाव, धुळे या साक्री या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच नवापूर या भागामध्ये 5 तारखेला मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच 5 तारखेला हा पाऊस इगतपुरी, नाशिक, कल्याण डोंबिवली, साक्री, नवापूर, मालेगाव, धुळे, तसेच चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूरला देखील 5 तारखेला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे.
आणि हाच पाऊस 5 तारखेला आणि 4 तारखेला संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, जामखेड, करमाळा, बार्शी या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच वाशिमला देखील पाऊस जोरदार राहणार आहे 5 तारखेला. तसेच अकोला, कारंजा, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये देखील 5 तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल स्वरूपाचा किंवा स्थानिक स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 6 तारखेला देखील ह्या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. 6 तारखेला देखील नाशिकच्या काही भागामध्ये तसेच मालेगाव, साक्री, धुळे, चाळीसगाव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे 6 तारखेला देखील. आणि जळगाव, चाळीसगाव, वैजापूर, संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, सिल्लोड, चिखली, जालना, पैठण, बीड, माजलगाव, केजचा काही भाग, परळी, परभणी, हिंगोली, जिंतूर, वाशिम, लोणार, चिखली, खामगाव, बुलढाणा, अकोला, कारंजा, अमरावती या भागामध्ये 6 तारखेला देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे, जोरदार ते सर्वसाधारण. आणि आर्वी, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये देखील 6 तारखेला पाऊस आहे. आणि शेतकरी मित्र परत 7 तारखेपासून थोडे पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. 7 ते 12 तारखेपर्यंत पावसाची उघडीप राहणार आहे, परंतु सध्या तरी उघडीप दाखवत आहे. परंतु ताजी अपडेट आल्यानंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहोत की 6 तारखेच्या नंतर 7 तारखेला कोणत्या ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी आहे, कोणत्या ठिकाणी नाही. तरी 7 तारखेला मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नॉर्मलचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.